अडीच हजार वर्षापूर्वी शिक्षण व्यवस्था होत्या. म्हणजे ज्यावेळेस अमेरिकेमध्ये एक अंगणवाडी नव्हती तेव्हा भारत देशामध्ये युनिव्हर्सिटी होत्या. परत बृहद्रथाची हत्या केल्यानंतर देशात प्रतिक्रांती झाली, क्रांती नष्ट केली आणि त्यापासून ती एक जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस अठराशे सत्तेचाळीस पर्यंत शिक्षणच नाही. जे शिक्षण नालंदा विद्यापीठामध्ये मिळत होतं, जिथे येशू ख्रिस्त शिकले, ज्या अवंतिकामध्ये रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र अशा दीडशे विषयाचं नॉलेज मिळत होतं, ते जाळून इथल्या वर्णव्यवस्था वर्णव्यवस्थेतल्या लोकांनी, मनुवादी लोकांनी ते जाळून शिक्षण बंद केलं, शिक्षण नष्ट केलं आणि मानसिकदृष्ट्या आम्हाला धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली, कर्मकांडाच्या नावाखाली, अंधश्रद्धेच्या नावाखाली शिक्षणापासून वंचित केलं. साठ सत्तरच्या दशकापासून बहुजन समाज शिकू लागला. Sale, Mali, Koli, S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, मुस्लिम, बौद्ध शाळा शिकू लागला आणि देशामध्ये क्रांती घडली. बी जी कोळसे पाटील न्यायाधीश होत झाले, पी बी सावंत सुप्रीम कोर्टात जज झाले, तुकाराम मुंडे I S झाले. अशी प्रचंड बहुजनांची, मराठा बहुजनांची ह्या देशामध्ये लाट निर्माण झाली आणि त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये क्रांती केली. मग नालंदा, तक्षशिला, अवंतिका ह्या जर जाळल्या नसत्या, शिक्षण नष्ट केलं नसतं आणि त्यापासून जर आम्हाला शिक्षणाची संधी मिळाली असती तर आज भारत कुठं असता? सत्तर पंच्याहत्तर जर शिकायला लागलो म्हणजे शिक्षणात किती ताकद असते. सत्सग विवेक बुद्धी जागृत होती. नोकरी मिळायसाठी शाळा शिकायची नसते. मी नोकरीच करत नाही पण शिक्षण घेतोय, साहित्य क्षेत्रात आहे, प्रबोधन क्षेत्रात आहे, कला क्षेत्रात आहे. मला नोकरी आहे का? नोकरी आणि शिक्षणाचा काही संबंध नाही. महात्मा फुलेंनी त्या काळात सांगितलेलं आहे. तो खरं तर केडरचा भाग आहे, पण तुम्हाला समजायला सांगतो. म्हणून आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करत असताना एक दोन चार उदाहरणं तुमच्या लक्षात येईल की शाहू महाराजांचं कार्य किती महत्वपूर्ण आहे आणि ते जाणून बुजून आपल्यापासून का दूर ठेवले. ग्रॅज्युएटच्या मुलाला माहित नाही शाहू महाराजांची जयंती, अण्णाभाऊ साठेंची जयंती माहित नाही, कर्मवीर भाऊ पाटलांची जयंती माहित नाही. ज्या शाळेत आपण शिकतो त्या शाळेत आपल्याला त्याबद्दल माहित नाही. म्हणजे हा दोष शिक्षण व्यवस्थेमध्ये आहे, अभ्यासक्रमामध्ये आहे. म्हणजे माझं लग्न झालं मला माहित झालं की अण्णाभाऊंनी प्रक्रिया कादंबरी लिहिली होती आणि ती बाबासाहेबांना अर्पण केली. लग्न झाल्यावर मला मुलं झाल्यावर कळालं की छत्रपती संभाजी संभाजीराजांनी.